शिवसेना विभाग प्रमुख व डॉक्टर मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे संचालक अल्ताफ पेवेकर यांचा वाढदिवस G7 मॉलमधील त्यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक व पदाधिकारी यांनी आपली उपस्थिती लावून अल्ताफ पेवेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यात महिला शिवसैनिक यांची संख्या लक्षणीय होती. यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या माजी नगरसेविका राजुल पटेल, माजी नगरसेवक पांडुरंग आंबरे, नारी सन्मान संघटना संस्थापक अध्यक्षा सुंदरी ठाकूर व अल्ताफ पेवेकर यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहूयात.
वाढदिवस एक आपण दरवर्षी साजरा करतो, पण हे आपण जेव्हा राजकारणात असतो तेव्हा वाढदिवस एक निमित्त असतं लोकांना भेटायसाठी. आपण वर्षभर लोकांपर्यंत जातच असतो, पण एक ती संधी असते जे त्याने ते आपल्यापर्यंत येतात. नेहमी आपल्याकडे लोक कामं घेऊन येतात, पण एकच दिवस असा भेटतो जेव्हा लोक फक्त बुके घेऊन येतात आणि त्या दिवसाचा खूप आनंद असतो. आणि मला अभिमान आहे आणि मला बरं वाटतं की आमच्या विभागातली सर्व लोकं इथे बऱ्याच मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत मला शुभेच्छा द्यायला आणि त्यांच्या शुभेच्छा मी नम्रपणे स्वीकार करतो.
ताई, काय सांगाल, ज्या प्रमाणे आता पेवेकर यांच्या माध्यमातून वर्सोवा विधानसभा असो, अंधेरी विधानसभा मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य पाहायला मिळतं, काय सांगाल त्याच्यासाठी?
खरं बघताना आज अल्ताफ पेवेकरचा वाढदिवस आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आई भवानी त्यांना खूप खूप उदंड आयुष्य दे. इंशाअल्लाह ऊपरवाला उनको बहुत बड़ी लंबी उम्र दे, साथ ही साथ लोगों की सेवा करने का मौका दे. आणि खरोखर एक चांगला विभाग प्रमुख, चांगला लोकांमध्ये जाऊन मिळून मिसळून कार्य करणारा असा विभाग प्रमुख आम्हाला सापडला आहे आणि तो विभाग प्रमुख म्हणून त्यांनी चांगलं कार्य केलं आहे, यापुढेही तो करत राहील अशी आई भवानी चरणी प्रार्थना करते. आणि त्याबरोबरच खरं बघताना अल्ताफजी यांनी जे कार्य केलं आहे त्याच्या त्यांना अजून दुपटीने चारपटीने ते कार्य करू शकतील. खरं बघताना वाढदिवस हा असतो ना, हा आपल्या आयुष्यातला एक वर्ष कमी होतो म्हणून आपण मानवतोय. त्याचं कारण असं असतं की देवाने जे मला आयुष्य दिलं ते एक वर्ष मी चांगल्या प्रकारे काढलं आणि आता पुढचं आयुष्य माझं चांगलं यावं यासाठी आपल्याला लोकांकडनं शुभेच्छा घेतो आणि लोकांना भेटतो. त्याबद्दल पुन्हा एकदा अल्ताफजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना उदंड आयुष्याची आई भवानी चरणी प्रार्थना करते.
काय सांगाल, ज्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका अल्ताफ पेवेकर सोबत असतील, नक्कीच अंधेरी विधानसभा तसंच वर्सोवा विधानसभेमध्ये फायदा होईल?
नक्कीच, का नाही. आज मला एक सांगा, खासदारकीच्या इलेक्शनमध्ये लोक काय काय म्हणत होते, तेव्हा तर मी नव्हतीच त्यांच्याबरोबर, तरी खासदारांना निवडून आणलं ना अल्ताफनी. इवन आज आपण म्हणतोय बाकी सगळ्यांचे नशीब असतात, पण आम्ही जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील आम्ही सगळे एकत्रित येऊन काम करू आणि त्या एकत्रितपणामुळे शिवसेना आमचे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेब यांना त्यांच्या जे कार्य त्यांनी केलं आहे त्या कार्याची आम्ही त्यांना प्रचिती दाखवून देऊ.
तुम्ही विभाग प्रमुखांबरोबर काम केलं, अगोदरच्या विभाग प्रमुखांनी आताच्या विभाग प्रमुखांनी काय फरक जाणवतो, काय सांगाल?
बघा, फरक आणि तुलना करण्यासाठी नसते, तुलना करत नाही आहे. फक्त एवढं आहे की अल्ताफ हा आपल्याला जवळचा वाटतो. आपल्या जवळचा म्हणजे यासाठी की आपला एक वयाचा असेल असं वाटतोय आणि चांगला वाटतोय आणि चांगल्या प्रकारे मिळून मिसळून काम करतो. कुठे कुठे जिथे त्याला पाहिजे तिथे तो सल्ला घेतो, मला पाहिजे तिथे मी त्याची सल्ला देते, सल्ला घेते तेव्हा तो मला चांगल्या प्रकारे उत्तरं देतो, समजावून सांगतो. आणि पक्षाची आता कसं आहे, मी ज्या पक्षात आधी होती त्या पक्षाची आणि आजच्या पक्षाची कार्य करण्याची पद्धत वेगळी असते. आज 3 वर्षापूर्वी अल्ताफनी प्रवेश केला आहे, तर आपल्या पक्षात कशा प्रकारे कार्य करायचं ह्याची समज मला चांगल्या प्रकारे अल्ताफ देतो आणि अल्ताफ मान सन्मान खूप देतो. याबद्दल अल्ताफचे अभिनंदन.
काही सर्वात शेवटी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं घ्याव्या. वर्सोवा विधानसभेमध्ये मुंबई शिवसेनेचे 4 माजी नगरसेवक होते ते शिंदे साहेबांसोबत आलेले आहेत. वाटतं शिंदे साहेबांनी ताकद वाढलेली शिवसेनेच्या उबाठा गटापेक्षा?
100%. आणि तुम्हाला एक सांगते, शिवसेना मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेब हे कार्यकर्ते आहेत, तळागाळातील कार्यकर्त्यांना भेटणारी व्यक्ती आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांच्या ज्या काही इच्छा, आकांक्षा किंवा त्यांच्या ज्या काही समस्या असतात त्या समजू शकतात. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आम्ही जोडले गेलो आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं आहे की शिंदे साहेबांना आता ह्याच्या पुढे निवडणुका येतील तेव्हा नक्कीच त्यांना आम्ही जल्लोष आणि भव्य आणि भव्य भव्य दिव्य असे आम्हाला सीटा आमच्या निवडून येतील, हीच अपेक्षा आई भवानी चरणी करतो आम्ही.
सर, काय सांगा, ज्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असेल, तुमची लक्ष काय असेल आणि तुमची मोर्चेबांधणी आणि पक्षासाठी काय
जसं तुम्ही बघितलं असेल ऑलरेडी उबाठा गटाचं ते सुपडा साफच आहे. ते उबाठा गट म्हणजे नाही ह्याच्याबरोबरच आहे. म्हणजे आमचं जे खरं कार्य आहे ते ऑलरेडी इलेक्शनच्या अगोदरच झालेलं आहे. इलेक्शन फक्त एक ही फॉर्मॅलिटी राहिलेली आहे. आणि तुम्हाला बघायला भेटेल इथे जे वर्सोवा विधानसभेमध्ये 6 आणि अंधेरीमध्ये 6, हे सगळे 6च्या 6 आणि तिथे 6च्या 6 म्हणजे 12 सीटं आपल्या महायुतीला भेटणार आणि आम्हाला त्याच्यात काही दुमत नाही. आणि मुंबईच्या ह्याच्यावर भगवा झेंडा फडकवणार शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि हे तुम्हाला बघायला भेटेल.
आता मी एक शिवसेनेच्या माजी उपनेते आहेत, माजी नगरसेवक, अनुभवी नेते आहेत, त्यांनी तुमच्या कामाचं कौतुक केलं आणि अल्ताफला म्हणजे कार्याचं कौतुक केलं, कसं वाटतं?
जेव्हा 1 आणि 1 आपण मॅथमॅटिकली म्हणतो तेव्हा 2 होतात, पण राजूलताई आमच्याबरोबर आली ते 1 आणि 1 11 झाला आहे. राजूलताईंचा जो अनुभव आहे, त्यांची जी काम करायची शैली आहे, त्यांची जी पद्धत आहे, त्यांचा जो लोकांमध्ये जो त्यांचा कनेक्शन आहे त्याचा आम्हाला नक्कीच खूप लाभ होतो आहे आणि मला पर्सनलीसुद्धा त्याचा खूप लाभ होतो आहे. आणि राजूलताईचा प्रेम आणि त्यांचा जो मार्गदर्शन आम्हाला नक्कीच भेटत राहतो आणि हे पुढे सुद्धा भेटत राहील अशी मी त्यांच्याकडनंही अपेक्षा ठेवतो.
सर?
अल्ताफ को तो शुभकामना देनी है, क्योंकि सच में वो बहुत काम करते हैं और इस एरिया में बहुत ज्यादा काम करते हैं. आप देख रहे हैं, ताई आई हैं, सर आए हैं, मतलब सारे आए हैं तो डेफिनेटली बहुत अच्छा काम करते हैं अल्ताफ. और बहुत मतलब बड़ो, अपने से थोड़ा भी बड़ा उसकी मैंने वो देखा, इतना रिस्पेक्ट करते हैं. बहुत कम लोग होते हैं जो इस टाइप से रिस्पेक्ट करते हैं, क्योंकि उन्होंने वो रिस्पेक्ट की लाइफ निकाली है. जिस फैमिली से I think so belong करते हैं, मैं पेरेंट्स से भी मिली हूँ, बच्चों से भी मिली हूँ, तो मुझे पता है कि वो किस फैमिली से है, तो इसलिए उनका जो बर्ताव है ना, वो बहुत अच्छा है. और मैं कहती हूँ आगे चलकर, मैं तो कहती हूँ टिकट मिल जाए <laughs> और मिलने चाहिए, सबका अपना है और अच्छा काम करते, अच्छा करे. एवरी ईयर मैं कई सालों से बर्थडे, लास्ट ईयर तो मैं नहीं थी, नहीं आ पाई. अभी भी मैं सुबह 7 बजे की फ्लाइट निकल जाऊंगी, कल होता तो नहीं आती. तो मैं उसको बहुत बहुत शुभकामना दूंगी, अच्छे रहे, हेल्दी रहे, खुश रहे और ऐसे ही हम सबका प्यार उनके साथ बना रहे always. Thank you so much, thank you.
Altaf Pevekar म्हणजे आमच्या विभागातला एक धडाधडीचा विभाग प्रमुख आणि तो सर्वांना मिळून मिसळून राहणारा माणूस आहे, सर्वांना सांभाळून घेणारा माणूस आहे आणि तो सर्वांवर प्रेम करतो, सर्वांना सहकार्य करतो, सर्वांचा मान सन्मान ठेवणारा असा विभाग प्रमुख आमच्या मुंबईमध्ये हा मी पहिलाच पाहतोय की एवढा आपलं सर्व तन मन धन त्यांनी संघटनेसाठी अर्पण केलेलं आहे आणि संघटनेसाठी तो झटत असतो, संघटनाच त्याला महत्वाची वाटते. म्हणून आज इथे मला सर्व दिसतंय की सर्व त्याच्यावर प्रेम करणारी मंडळी इथे हजर आहेत आणि त्याला या पुढे त्याचा या राजकारणामध्ये उज्ज्वल भविष्य आहे हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो आणि त्याला वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.